आर्य सप्लायर्स घेऊन येत आहे खास बांधकाम व्यावसायिकांसाठी महाराष्ट्रात कुठेही अगदी होलसेल दरात readymix plaster, gypsum plaster, block jointing mortar, paving blocks, A A C block इत्यादी. आमचा पत्ता रॉयल कन्स्ट्रक्शन, जोगळेकर कॉम्प्लेक्स, बर्वेवाड्यासमोर, ब्राह्मण गल्ली, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा कडसे Geo Marathi News आणि आता विटा परिसरातून एक महत्त्वाची बातमी येते. स्वच्छ सर्वेक्षणाअंतर्गत कारवाई करणाऱ्या पालिकेच्या पथकाशी उद्धटपणा केल्याचा प्रकार समोर येतोय. विट्यातील पाळंदे कुरिअरचे मालक संतोष कुलकर्णी यांनी पालिकेच्या पथकाला आव्हान दिलंय. उघड्यावर कचरा टाकल्याप्रकरणी दंड भरण्यास कुलकर्णी यांनी स्पष्ट नकार दिलाय. यावेळी कुलकर्णी यांनी पोलीस अधीक्षकांना फोन करतो असा दम देखील आरोग्य निरीक्षक आनंदा सावंत यांच्या पथकाला दिलाय. पालिकेच्या पथकाला आव्हान देणाऱ्या कुलकर्णी यांना पालिकेने नोटीस देखील बजावली आहे. महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत विटा पालिकेने परिसरात स्वच्छतेसाठी जोरदार मोहीम हाती घेतली आहे. गेल्या अनेक दिवसात लोकांमध्ये स्वच्छतेविषयी जागृती करण्याचा प्रयत्न पालिका करत आहे. असे असताना देखील काही नागरिक रस्त्यावर कचरा टाकणे, रस्त्यावर थुंकणे यासारखे प्रकार करत आहेत. त्यामुळे परिसर अस्वच्छ करणाऱ्या नागरिकांवर पालिकेने कारवाईचा बडगा उघडण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार गुरुवारी एकोणतीस रोजी सायंकाळी आरोग्य निरीक्षक आनंदा सावंत यांच्या पथकाने विट्यातील सराफपेठ परिसराची पाहणी केली. यावेळी रस्त्याच्या कडेला कचऱ्याचा ढीग असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी तपासणी केली असता सदर कचरा शेजारी असणाऱ्या पाळंदे कुरिअर सर्व्हिस येथील असल्याचे दिसून आले. यानंतर पालिकेच्या पथकाने पाळंदे कुरिअरचे मालक संतोष कुलकर्णी यांना याबाबत विचारणा केली. संतोष कुलकर्णी यांनी पालिकेच्या पथकालाच उलटसुलट विचारणा करून उद्धटपणा केल्याचा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला. यानंतर कुलकर्णी यांनी दंड भरण्यास स्पष्ट नकार देत पोलीस अधीक्षकांनाच फोन करतो असा दम पालिकेच्या पथकाला दिला.
हो दादा, एस पी ला फोन लावतो लगेच, एस पी ला फोन लावतो लगेच.
हळू बोला, हळू बोला.
मोदी लावा.
पत्रकार करायला लागलाय.
कुठून आणलं हे त्यांना विचारा की तुमच्या माणसांना विचारा कुठून आणलं.
अहो मॅडम आहे तिथं, मॅडम
हो काय डास, हे डास बघा,
एक मिनिट, हे कुठून आणलं पहिल्यांदा?
कुठं आणले?
डास करायला लागलाय.
एक एक विषय क्लिअर, एक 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 विषय
ओ सर, त्यांनी आणलंय तिकडून.
हा,
क्लिअर करा. कुठून आणलं?
विषय तिथनं आणला, इथनं कोण घेतय?
हा ठीक, चला तिथे नेऊन टाका, मग बघू बाकी. तिथलं उचलायला आम्ही काय एवढं वेळ आहे मी मग आम्ही आम्ही तिथून उचलून आणलंय, जे एवढं आणलंय तीनच कागद आणले उचलून.
नाहीतर काय हो, तिथलं एक एक उचलायचं आणि चार काढायचे त्यातले.
ते फोटो दाखवा, त्या फोटो मध्ये येते
आपण साहेब मला सांगा, तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही माणूस पाठवायला पाहिजे का नाही, गाडी पाठवायला पाहिजे का नाही?
माणूस तुमचा व्यवसाय आहे ना, पैसे भरले तुम्ही कचरा उचलायचे?
हा, कशाचे कचरा पैसे
तीनशे पासष्ट रुपये कोण भरतंय?
हो, पैसे भरा लागते ते. कुठल्या पैसे? ते घरगुती कचरा आहे, व्यापाऱ्यासाठी वेगळा आहे पैसे ते.
सर घ्या.
कुठला आहे?
हो, बघा की तुम्ही प्रत्येक व्यापाऱ्यासाठी प्रत्येकाला वेगळा आहे दंड.
व्यापाऱ्यासाठी आम्हाला कधी फोन झालेला नाही. दर वर्षाला काय असेल ते तुमच्या माणूस
ते कागद द्या,
नाही नाही नाही, वेगळा आहे ती दंड, वेगळा आहे ती
असतोय, टॅक्स भरत असतोय आम्ही.
गेला तिकडं. म्हटलं प्रत्येक वेळेला तुम्ही घेऊन जातायच की, तुम्ही घेऊन जातायच की प्रत्येक वर्षी.
प्रत्येकाला वेगळा. हो, कोण म्हणलंय? कायदा झालाय त्याचा, घनकचरा व्यवस्थापन सोळाचा कायदा आहे, त्याप्रमाणे व्यवसायकाला व्यवसायकाला वेगळं आणि घरगुतीला एकशे तीनशे साठ रुपये असं आहे ते.
घेऊन या कागद, कागद घेऊन या की कागद टाका, आणलेला ना.
तुम्ही वाचत नाही पत्रकार का? मी पत्र वृत्तपत्र वाचत नाही तुम्ही? सगळं आहे का काय त्याच्यात?
त्यात का?
सोळा प्रमाणे काय कारवाई चालू झाली आपली ती.
हा प्रकार सुरू असताना एका अज्ञात व्यक्तीने रस्त्यावरच कचरा टाकून पळ काढला. यावेळी कचऱ्याचा तपास केला असता रामचंद्र ज्ञानोबा कदम यांची लाईट बिले, औषध गोळ्यांची पाकिटे व घरगुती कचऱ्याने भरलेली पिशवी आढळली. महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण मोहिमेअंतर्गत पालिकेने नेमलेल्या पथकाला दमदाटी करणाऱ्या व आव्हान देणाऱ्या नागरिकांवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे शासनाच्या आदेशानुसार स्वच्छतेसाठी सुरू असलेल्या पालिकेच्या मोहिमेला सर्वच नागरिकांनी सहकार्य करणे गरजेचे आहे. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचा Geo Marathi News.